शरणं गच्छामि.
थोडे थोडे
पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
तिथं नाही, तिथं टाका. गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
ध्यान टाकून घ्या. संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. हा, इथे या पुतळ्याजवळ या. आपण सर्व अभिवादन करू आणि अभिवादन करू आणि ग्रुप फोटो घेऊ आपण सर्वजण. मग चाललं जाऊ आपण स्टेजवर. सर्व उभे राहा.
आणि यांचा व्हिडिओ घ्यायचा शेवटपर्यंत एकाच जागेवर उभा राहायचं, एका जागेवर उभा राहायचं.
भगवंताकडे तोंड करा.
तिची बहीण का तिथं उभा राहायची.
खाली ठेवा, खाली ठेवा. काय
कळतंय तुला मी काय बोलते ते?
हात जोडा. म्हणा, अरहं सम्मा संबुद्धो भगवा भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्मा ध्वजाचा, धम्मा ध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. हा, एकदा असं उभे राहा, असं उभे राहा आणि सर्वजण अं, इथे असं बोला, बुद्धं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
इकडे इकडे इकडे, असं असं इकडून जा. वाटा वाटा. बुद्धं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
आई तुम्ही मागं टाका.
संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
त्या गट्टूवर उभे राहून घ्या. हो, या गट्टूवर गट्टूवर. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
हॅलो हॅलो
धम्मं शरणं गच्छामि.
हॅलो
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
हॅलो. मावसाळ्याला आहे असंच.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
पण तिची फुलं घ्याय, फुलं वाहायची, फुलं वाहायची असतात आधी तुम्ही, मग तुम्हाला उठावं लागेल अजून. माताजी ते बटन बंद नाही व्हायचं ते. माताजी
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित पूजनीय भंते सागर बोधी, आर्याजी आम्रपाली आणि बोधी बोधिशिला या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आहेत. दिवंगत कालकथित बन्सी काकडे या बाबांची आज तेरावी पुण्यतिथी या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. खरं तर मी तुम्हा सर्वांना प्रथमतः खूप खूप धन्यवाद देतो की आज आपण गेल्या मागील तेरा वर्षापासून आपण या बाबांची पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. आम्ही समाजामध्ये फिरत असताना, समाजामध्ये वावरत असताना आम्ही बघतोय की काही काही लोकांचे आई वडील कोण्या तारखेला आणि कोण्या महिन्यात आणि कोण्या साली वारले हेच माहीत राहत नाही. नवीन नवीन एखादं वर्ष दोन वर्ष त्यांच्या लक्षामध्ये राहते आणि त्याच्यानंतर ते पुण्यतिथी काय काहीच करत नाही. परंतु तुम्ही संपूर्ण जो काही एवढा मोठा कुटुंब आहे, परिवार आहे, संपूर्ण कुटुंब गेल्या तेरा वर्षापासून आपण या बाबांची फार मोठ्या श्रद्धेनं, अगदी शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून आणि धम्माला विनयाला धम्माच्या विनयाला अनुसरून या बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं बौद्ध धर्मगुरूंना भोजन दान देणं असेल, चिवर दान देणं असेल, अष्टपरिष्कार दान देणं असेल, अशा साऱ्या वस्तूंचं दान देऊन या बाबांची आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत. आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी बाबांची आज तेरावी पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत.
ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा यासाठी ऐतिहासिक आहे. या ठिकाणी या सेंटरला थायलंड देशाच्या राजाने सोन्याच्या कलशामध्ये भगवान बुद्धाच्या अस्थी या सेंटरला कायमस्वरूपी दान दिलेलं आहे. दोन हजार चौदा साली अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांनी या सेंटरसाठी कायमस्वरूपी दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी दान दिलेल्या आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सहा डिसेंबरला या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहत असतोय. आणि म्हणून या सेंटरला बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या अस्थींचा कलश या ठिकाणी कायमस्वरूपी दान दिलेला आहे. या पवित्र स्थानावरती आज या बाबांची तेरावी पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. या तेराव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिवंगत कालकथित बन्सी काकडे यांच्या खऱ्या अर्थानं धर्मपत्नी उपस्थित आहेत, ज्या की माजी श्रामणेरी झाल्या होत्या. वयामानानं त्यांना चालता येत नाही आणि म्हणून त्यांच्या वतीने आणि स्वतः आमच्या यशोदाबाई गायकवाड या आईंना मी सूचना करतो. त्यांच्या अगोदर पोळाई आहेत, पोळा आहेत ना का, आमच्या पोळ आई यांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. दोघी या नाही, दोघी या दोघींचं होऊ द्या, मग तुम्ही दोघी जणी असं टप्प्या टप्प्या नाही इथं जास्त गर्दी होऊन जाईल. घे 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 असं हळू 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 चालतं बाहेर आहे का? ठेवा भगवंताला फुलं ठेवा. बाबासाहेबांना हार आणला का? हा, हार टाका.
चांगलं काय चांगलं
मोठा हार आहे का?
चष्मा आता नका काढू, आता नका काढू.
ते पण राहू दे, राहू दे, राहू दे,
टाकला का पहिले अगोदर?
नाही नाही नाही, राहू दे.
ते राहू द्या. असं चष्मा तुटल बस बाकी.
साधू
या बाबांच्या फोटोला पण हार आणला का?
हो, आणला.
टाका बाबांच्या फोटोला पण हार टाका. बर बर ठीक, करा दर्शन करा. असं त्यानंतर काय नाव?
संगीता सुरेश पटेकर.
संगीताताई सुरेशराव पट्टेकर या दोघांना सूचना आहे की आपण स्टेजवरती येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं.
सुरेश पटेकर.
हार टाका बाबा, बाबांच्या फोटोला हार टाका. आहेत का? चांगलं चांगलं. आयुष्यमान कल्पनाबाई भास्करराव दोंदे दवंडे, भास्करराव दवंडे आणि कल्पनाबाई भास्करराव दवंडे हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करतील.
भास्कर दौंड दवंडे. आधी उषा आहे. उषा बळीराम गायकवाड.
उषा बळीराम गायकवाड आले का? हा, चला.
अगरबत्ती लावा.
त्याची पन्नी काढा होय, मेणबत्तीची पन्नी काढा.
हा का?
नाव नाव घ्यायचीच नाही, नाव घेतल्यावर राग येतो. त्याच्यामुळे नावाचं काही नाही, नाव घ्यायचीच नाही.
नाही नाही
तसं नाही म्हणले का मी?
हा,
म्हणायचं
मेन म्हणजे तुम्ही तिघी आहेत. तुमच्या तिघीच झालं की झालं सगळ्यांचं. सगळ्याला नाही बोलायचं.
हा, बाकीचे नंतर पूजा नंतर पुढे ठेवायचे.
मग नंतर वंदना प्रवचन झालं, मग बाकीचे मेन ह्या तिघीला घ्यायचं.
ते बाटलीचं पाणी दिलं का मग त्या आईला?
पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं.